लातूर जिल्हाधिकाऱ्यांचा दणका, परीक्षेच्या कर्तव्यात कसूर करणाऱ्या महिला अधिकाऱ्यावर कारवाईचे आदेश. दहावीच्या परीक्षेच्या पहिल्याच दिवशी लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळाल्या. विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी केंद्रावर गेलेल्या जिल्हाधिकाऱ्यांना जेव्हा कर्तव्यात कसूर दिसली तेव्हा त्यांनी थेट कारवाईचा बडगा उगारलाय. लातूरच्या केशवराज विद्यालयातील परीक्षा केंद्रावर जिल्हाधिकाऱ्यांनी अचानक भेट दिली. यावेळी केंद्रावर तैनात असलेल्या बैठे पथकातील महिला अधिकारी चक्क बेपत्ता असल्याचं समोर आलं. कर्तव्यात असा निष्काळजीपणा पाहून जिल्हाधिकारी देखील संतापल्या आणि त्यांनी जागेवरच कारवाईचे आदेश ठोकले. एकीकडे विद्यार्थ्यांना पुष्प देऊन शुभेच्छा द्यायच्या आणि दुसरीकडे नियमाचं उल्लंघन करणाऱ्यांना हिसका दाखवायचा, अशा दुहेरी भूमिकेत आज जिल्हाधिकारी दिसल्या. कॉपीमुक्त आणि भयमुक्त परीक्षेसाठी प्रशासनानं आता कंबर कसली आहे. नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
सांगायला पाहिजे होतं का आधी?
सांगितलं त्यांना, अर्ध्या तासात आलेच म्हणे.
नाही, त्यांची काय मर्जी आहे का? अर्ध्या तासाने येतात, एक तासाने येतात.
दवाखान्यात कोणतं सिनियर आहे त्यांचं.
मग आधी त्यांनी इंटिमेट करायला पाहिजे होतं. आम्ही रिप्लेसमेंट दिली होती. Take action on it.
Yes ma'am. अरे, वॉर रूमला तर कळवायला पाहिजे तुम्ही माणूस नाही.
हे असं आहे म्हणून ते रिप्लाय करत नाहीत.
सांगतो त्यांना लगेच.
किती आहे? दोन आहे का चार आहेत?
इथे तीन दिले होते ना?
दोन.
दोन.
तिसरा कुठे आहे?
तिसरा कुठं आहे तुमचा?
नाही, मी आणि ती मॅडम दोनच आहेत ऑर्डरला तर.
दोघंच आहे का?
हो, कोशिश आहे.
तिसरी का ऑर्डर नाही आहे म्हणता येईल?
नाही, इथे मॅडम दहावीच आहे ना. आपल्याकडे बारावीला गेलो पाहिजे.
हो, पण इथे आपण अं, बैठे पथक दोन दोन.
आपण दोन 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 दिले दहावीला.
हा, पण मग असेच जर दुसरे जा- होत नसेल तर काय यूज आहे तुमचा?
तुम्ही आम्हाला कॉल करायला पाहिजे होतं ना की आमचा problem आहे.
No no I want to
मी आत्ता आत्ता
Yes yes
take action on the second one and his mobile is also not working,
just call.
yes.
which I am not appreciating.
Thanks for watching Ekmat Digital.